श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली असून आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीची प्रक्रियाही सुरू झाली. निवडणूक शांततेत आणि सुरळीतपणे पार पडावी यासाठी प्रशासनाकडून तयारी केली जाते. लोकशाहीच्या या मोठ्या उत्सवात देशातल्या प्रत्येक नागरिकानं मतदान करणं तितकंच आवश्यक आहे. काही नागरिकांना विविध कारणामुळे मतदार यादीत नाव नोंदणी करणं शक्य होत नाही. अशावेळी नागरिकांनी काय करायला हवं, नाव नोंदणीची मुदत कधीपर्यंत असेल, यादीतलं नाव कसं शोधावं, यासारख्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, भारतीय निवडणूक आयोगानं नुकतीच लोकसभा निवडणुकीची घोषणा केली. देशात सात टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली. लोकशाही व्यवस्थेत अठरा वर्षावरच्या प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा अधिकार आहे. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीसह विधानसभा तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदान करणं आपलं कर्तव्य आहे. भारतीय नागरिकांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी तसंच मतदार ओळखपत्र मिळवण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाकडे मतदार म्हणून नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. देशातली प्रचंड लोकसंख्या लक्षात घेता मतदान प्रक्रिया सुव्यवस्थित पार पाडण्यात ओळखपत्रांची मदत होते. मतदार नाव नोंदणीसाठी प्रक्रिया सोपी करण्यात आली. यंदा प्रथमच नवमतदारांसाठी नाव नोंदवण्याची मुदतही लवचिक ठेवण्यात आली. नागरिकांना ऑनलाईनही नाव नोंदवता येणार आहे. मतदार यादीत आपलं नाव नोंदणी करण्याची मुदत काय, नोंदणी कशी करावी आणि यंदाची निवडणूक नवमतदारांसाठी कशी महत्त्वाची आहे याविषयी माहिती देत आहेत राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी.
मतदानाचा अधिकार हा खूपच महत्त्वाचा आहे असं आपण सगळे म्हणतो आणि आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. पण आता ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्याबद्दल अनेकांच्या मनामध्ये अशी एक शंका किंवा उत्सुकता आहे की या निवडणुकांमध्ये मतदान करायचं असेल तर नवीन मतदार असेल तर त्याचं नाव मतदार यादीत नसल्यास त्याला कसं काय मतदान करता येईल? कारण मतदार यादीत नाव नसेल तर मतदान करता येत नाही हा नियम सर्वांना माहिती आहे. म्हणजेच मतदानाचा अधिकार बजावायचा असेल तर तुमचं नाव मतदार यादीत असायला पाहिजे.
मग आता तुम्हाला तर हे माहिती आहे की मतदार यादी तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती वर्षभर चालू असते. वर्षभर तुम्हाला बी एल ओकडे म्हणजे बूथ लेवल ऑफिसर याच्याकडे अर्ज देता येतो किंवा ए ई आर ओ म्हणजे असिस्टंट इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर आणि आपल्या भाषेत सांगायचं तर तहसीलदार यांच्याकडे आपल्याला अर्ज देऊन आपलं नाव नोंदवता येतं किंवा शिफ्टिंगबद्दलचा अर्ज देता येतो किंवा काही बदल करायचा असेल मतदार यादीतल्या आपल्या नावापुढे तर तो करता येतो. पण मग आत्तापर्यंतची तरतूद अशी होती की एक जानेवारीला मतदार यादी ही फ्रीज व्हायची. म्हणजे एक जानेवारीला जे कोणते मतदार आहेत त्या मतदारांना निवडणुकीत पुढच्या मतदान करता यायचं. पण निवडणूक आयोगाने दोन तीन नवीन तरतुदी आणलेल्या आहेत आणि त्या अंमलातही आणलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगतो. आणि ते महत्त्वाचं आहे की एक जानेवारी या एका क्वालिफाईंग डेटऐवजी आता चार क्वालिफाईंग डेट्स आहेत. म्हणजे एक जानेवारी, एक एप्रिल, त्याच्यानंतर तीन महिन्यांनी पुढची आणि तीन महिन्यांनी पुढची, म्हणजे एक ऑक्टोबर आणि एक जुलै, अशा चार क्वालिफाईंग डेट्स या आता केलेल्या आहेत. आणि या चार क्वालिफाईंग डेट्सना तुम्ही जर अठरा वर्षाचे पूर्ण असाल आणि भारताचे नागरिक असाल तर तुम्हाला मतदार यादीत नाव नोंदवायचा अधिकार आहे. आता क्वालिफाईंग डेट्स चार केल्या म्हणजे नक्की काय केलंय, तर त्या त्या डेटला मतदार यादी फ्रीज होऊन त्या डेटपासून पुढच्या सगळ्या जन्मलेल्या अठरा वर्ष पूर्ण झालेल्या अशा व्यक्तींना आपला मतदानाधिकार बजावण्यासाठी आणखी थांबावं लागेल. पण मग बघा या निवडणुकीत नक्की काय घडणार आहे आणि तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच टप्प्यांमध्ये निवडणुका आहेत. म्हणजे विदर्भामधल्या पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये पहिल्या टप्प्यात जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचा दिनांक आहे एकोणीस एप्रिल आणि त्याच्यासाठी नॉमिनेशन्स फाईल करण्याचा शेवटचा दिनांक आहे सत्तावीस तीन दोन हजार चोवीस, म्हणजे सत्तावीस मार्च. आता मी हा दिनांक का सांगतोय, तर हा जो दिनांक आहे सत्तावीस तीन दोन हजार चोवीस या दिनांकापर्यंत मतदार यादी अद्ययावत करण्याचं काम केलं जाईल आणि सत्तावीस तीन दोन हजार चोवीसला मतदार यादीत ज्यांची नावं असतील त्यांना या निवडणुकीमध्ये मतदान करता येईल. आता मुद्दा एक आणखी महत्त्वाचा लक्षात घेतला पाहिजे की मतदार यादीत नाव नोंदवण्यासाठी म्हणून जे काही प्रक्रिया करावी लागते त्या प्रक्रियेला दहा बारा दिवस लागू शकतात, लागतात. म्हणून जर या निवडणुकीत मतदान करायचं असेल तर last date of filing nomination म्हणजे नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा शेवटचा दिनांक याच्या आधी दहा ते बारा दिवस ॲप्लिकेशन करायला विसरू नका. म्हणजे पुढच्या दहा दिवसात प्रक्रिया पूर्ण होऊन सत्तावीस तीनला फ्रीज होणाऱ्या मतदार यादीमध्ये तुमचं नाव येईल आणि एकोणीस एप्रिलच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान करू शकाल. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जे लोकसभा मतदारसंघ आहेत म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघांसाठी लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन आहे चार एप्रिल. म्हणजे चार एप्रिलच्या आधी दहा ते बारा दिवस आपला अर्ज माझं नाव मतदार यादीत समाविष्ट करण्यासाठीचा हा दाखल व्हायला पाहिजे. तिसऱ्या टप्प्यासाठी म्हणजे रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले यांच्यासाठी last date of filing nominations आहे एकोणीस चार दोन हजार चोवीस म्हणजे एकोणीस एप्रिल. म्हणजे त्याच्या आधी दहा बारा दिवस आपलं नाव नोंदवण्याचा अर्ज जर केला तर तुम्हाला या निवडणुकीत मतदान करता येईल. तसंच चौथ्या टप्प्याचा last date of filing nomination आहे पंचवीस एप्रिल आणि पाचव्या टप्प्याचा last date of filing nomination आहे तीन मे. म्हणजे आता जे मी दिनांक सांगितले ना, त्या त्या टप्प्यातल्या लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकांसाठी या दिवसापर्यंत आपल्याला अर्ज करायचे आहेत, कारण त्या दिवशी मतदार यादी फ्रीज होणार आहे आणि त्या लोकांनाच फक्त या निवडणुकीत मतदान करता येणार आहे. म्हणून आधीच दहा बारा दिवस अर्ज करा आणि आपलं नाव मतदार यादीत समाविष्ट करून घ्या. आता मघा सांगितलेला मुद्दा, एक एप्रिलला अठरा वर्ष ज्यांची पूर्ण झाली असतील अशाच भारतीय नागरिकांचं नाव मतदार यादीत समाविष्ट होऊ शकतं. आणि नुसता अर्ज केला म्हणजे आपलं नाव मतदार यादीत येणार असं होत नाही, त्याची प्रक्रिया आहे. त्यासाठीची सगळी कागदपत्र, तुमचं ओळखपत्र, हे सगळं जे डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र आहेत, ही तुम्हाला सादर करावी लागतील. मतदार यादीत नाव घेण्याबाबतचा निर्णय हा इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर म्हणजे मतदार नोंदणी अधिकारी यांचा आहे. त्यामुळं ते व्हेरिफिकेशन करतात, सगळी कागदपत्र असली, भारतीय नागरिक असला, अठरा वर्ष पूर्ण असली तरच तुमचं नाव मतदार यादीमध्ये येऊ शकतं.
श्रोते हो, राज्यात पाच टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मतदारांसह प्रशासकीय यंत्रणेला दोन मतदानांच्या तारखांदरम्यान दीर्घ कालावधी मिळणार आहे. या कालावधीत जास्तीत जास्त नागरिकांना मतदानासाठी उद्युक्त करण्यासाठी सरकारी यंत्रणेकडून प्रयत्न केले जाणार आहेत. यासाठी स्वीप उपक्रम राबवला जाणार आहे. विविध उपक्रम, स्पर्धा आणि जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासाठी शासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. महाविद्यालयं, शासकीय कार्यालयं, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेसह सर्वच गर्दीच्या ठिकाणी मतदान जनजागृतीचं काम केलं जाणार आहे.
सर्वच क्षेत्रातल्या प्रसिद्ध व्यक्ती मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. प्रसिद्ध चित्रपट अभिनेते जितेंद्र यांनीही मतदारांना या प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
मैं सारे मुंबईकरों से और पूरे देशवासियों से अपील करता हूं कि संविधान ने हमें जो वोटिंग का अधिकार दिया है, उस अधिकार का जरूर इस्तेमाल करें. इसके लिए ये चेक कर लें, अपना नाम मतदाताओं की लिस्ट में जरूर हो. अगर आपका नाम लिस्ट में नहीं है तो जल्द से जल्द दर्ज करवाएं और आने वाले चुनाव में अपना अमूल्य वोट देकर देश के प्रति अपना फर्ज निभाएं. मैं भी हर चुनाव में अपना वोट जरूर देता हूं और देशवासियों से भी अपील करता हूं कि अपना वोट जरूर दें.
श्रोते हो, मतदान हा भारतीय लोकशाहीचा पाया आहे. एक जागरूक मतदारच चांगले लोकप्रतिनिधी निवडून देऊ शकतो. लोककल्याणासाठीचं चांगलं सरकार निवडून देण्याच्या प्रक्रियेत सहभागी होऊ शकतो. म्हणूनच देशातल्या प्रत्येक सुजाण नागरिकानं लोकशाहीच्या या महोत्सवात सहभागी होऊन आपलं योगदान देणं गरजेचं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुळेकर. समन्वय जीवन भावसार. निर्मिती सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर. लेखन मनीष कुलकर्णी. निवेदन राजश्री आगाशे.